उरण झोन 2 पोर्ट विभागाचे उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली भोयर्स गार्डन येथे गणेशोत्सव आणि ईद ए मिलापच्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला वीज वितरण कंपनी, नगरपरिषद, वाहतूक शाखा, अग्निशमन दल तसेच पोलीस अधिकारी उपस्थित होते. तर गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी, सरपंच, पोलीस पाटील, नगरसेवक, सामाजिक संस्था आणि पत्रकार यांनाही बोलावण्यात आले होते. बैठकीत सणांच्या काळात उद्भवणाऱ्या समस्या तसेच उरण तालुक्यातील कायमस्वरूपी प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यात सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा, रस्त्यांवरील खड्डे, वाहतूक कोंडी, अतिक्रमण आणि औषध फवारणी या मुद्द्यांवर ठोस निर्णय घेण्यात आला. यावेळी वीज मंडळाने अखंडित वीज पुरवठ्याचे आश्वासन दिलं, तर वाहतूक शाखेने सण काळात कोंडी होऊ नये यासाठी विशेष व्यवस्था करण्यात येणार असल्याचे सांगितले. नगरपरिषदेकडून रस्त्यांवरील खड्डे बुजवणे आणि औषध फवारणी करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. बैठकीदरम्यान उरणमधील एका गंभीर समस्येवरही चर्चा झाली. नाक्यानाक्यावर खुलेआम विकल्या जाणाऱ्या अंमली पदार्थांमुळे तरुण पिढीचा विनाश होत असल्याची बाब मांडण्यात आली.
आणि मुली तिथं पियाला बसतात. याच्यावरती नियंत्रण साहेब खूप कुठेतरी राहायला पाहिजे अशी आमची प्रामाणिक प्रथम इच्छा आहे. सणाच्या निमित्ताने सणाच्याच विषय करायला पाहिजे, परंतु हाही एक विषय महत्त्वाचा विषय आहे. नशामुक्त उरण व्हावं याच्यासाठी साहेब आपण प्रयत्न करावे ही माझी प्रमुख मागणी असेल.
उपायुक्त गायके यांनी अंमली पदार्थ मुक्त उरण करण्याचा संकल्प व्यक्त करत तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिलं. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाप शांततेत, सुरक्षिततेत आणि उत्साहात पार पडावेत यासाठी प्रशासन, मंडळे, नागरिक आणि पोलीस यांच्यातील समन्वयावर विशेष भर देण्यात आला आहे.
ड्रग्सबद्दल नशामुक्ती उरण, हॉकर्स हातगाडी, पब्लिक पार्किंग, वाहनतळ असं वगैरे अरेंजमेंट असावी. फार चांगला विषय त्यांनी काढलेला आहे. माझा अतिशय आवडीचा, जिव्हाळ्याचा कुठला विषय असेल पूर्ण पोलीस खात्यातल्या नोकरीतला, तो आहे ड्रग्सचा. कारण की मी ड्रग्सवर जेव्हा जेव्हा कारवाई आजपर्यंत केलेली आहे, तर क्राईम ब्रांचमध्ये मी तुम्हाला बोललो, 1.75 वर्ष होतो ना, अँटी नार्कोटिक सेल हा माझ्याकडेच होता. मी अतिशय हार्ड आहे एकदम ड्रग्सवरती, कारण मी ड्रग्सवर कारवाई पोलीस ऑफिसर म्हणून करत नाही, ते वडील म्हणून करतो. मला सुद्धा मुलं आहे. ही समस्या जर समाजातून गेली नाही तर ती कधी माझ्या घरात येईल याची काही गॅरंटी नाही आहे. आणि मी अधिकारी म्हणून, पोलीस अधिकारी म्हणून जर हे नाही इथनं मिटवू शकलो तर उद्या घरात आल्यानंतर याच्यावरती आरडाओरड करून काही फायदा नाही आहे. म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो की नशामुक्त उरण हा प्रण आम्ही 100% हाती घेतलेला आहे आणि 100% तुम्हाला करून दाखवणार. हे फक्त बोलून नाही.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.